नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण बटाट्याचे चिप्स कसे करायचे ते बघणार आहोत. तर फक्त दहा मिनिटांमध्ये बटाट्याचे चिप्स तयार होतात, ते सुद्धा एकदम कुरकुरीत तयार होतात. तर व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी इथे मी दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही अर्धा किलो किंवा किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा बटाटे घेऊ शकता. आता बटाट्याचं साल काढायचं जे असतं त्यांना आपण या बटाट्याची साल काढून घेऊयात. तर इथे मी दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारची बटाट्याचे चिप्स पाडायची खिसणी असते, त्या खिसणीने आपल्याला बटाट्याचे चिप्स पाडून घ्यायचे. आणि या खिसणीमध्ये दोन प्रकारचे चिप्स तुम्ही पाडू शकता, एक तर प्लेन चिप्स पाडू शकता किंवा दुसऱ्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही चिप्स पाडू शकता. तर इथे मी प्लेनच चिप्स पाडणार आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने याचे चिप्स पाडायचेत. एकदम हलक्या हाताने चिप्स पाडल्यामुळे चिप्स एकदम पातळ छान होतील आणि कुरकुरीत सुद्धा होतील. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चिप्स पाडून घेणार आहे. आता सुरुवातीला दोन्ही बटाट्याचे चिप्स पाडून घेऊयात. तर इथे बघा, मी ताटामध्ये दोन्ही बटाट्याचे चिप्स पाडून घेतलेले आहेत. त्याची थिकनेस सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि आता यानंतर यामध्ये पाणी ओतून आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. तर हे चिप्स छान स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यामधलं स्टार्च निघून जाईल. आणि हे चिप्स धुवून घेतल्यानंतर यातलं सर्व पाणी नितळवून एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आणि हे जे धुतलेले चिप्स आहेत ते एका कापडावरती अशा प्रकारे पसरवून घ्यायचे. आणि एका सुती कापडावर अशा प्रकारे चिप्स पसरवून घेतल्यानंतर त्याच कापडाने किंवा दुसऱ्या सुती कापडाने हे चिप्स व्यवस्थित पुसून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. यामुळे काय होईल, चिप्समधलं पाणी निघून जाईल आणि ते कोरडे होतील. आणि हे चिप्स कॉटनच्या कापडाने पुसून घेतल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि तीन ते चार मिनिट फक्त आपल्याला हे फॅनखाली सुकवून घ्यायचेत. तर हे चिप्स सुकत आहेत तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करूया. तर इथे मी एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतले आणि आता या पाण्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचे आणि हे मीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायचे आणि हे मिठाचं पाणी असंच साईडला ठेवून द्यायचे, पुढे आपल्याला लागणार आहे.
हे बघा, तीन चार मिनिट हे चिप्स मी सुकवून घेतलेले आहेत आणि आता ड्रायसुद्धा झालेले आहेत. आता इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल ओतले आणि या तेलामध्ये आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचेत. तर सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर एक बॅच तळायला टाकायची आहे तेलामध्ये. आणि हे चिप्स अर्धे कच्चे तळल्यानंतर आपण जे मिठाचं पाणी तयार केलेलं होतं त्यातलं साधारण एक चमचा पाणी या चिप्सवरती टाकायचे. आणि मिठाचं पाणी आपण ज्यावेळी चिप्सवरती टाकतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे गॅस बारीक करायचा आहे, कारण आपण मिठाचं पाणी या चिप्सवरती टाकतोय आणि तेलामध्ये पाणी टाकतोय त्यामुळे ते उडू शकतं, त्यामुळे गॅस हा बारीक करायचा आहे आणि त्यानंतर गॅस मोठा केला तरी चालेल. आणि या चिप्सला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत दोन्ही साईडने चिप्स व्यवस्थित तळून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि यानंतर दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये सोडायची तळण्यासाठी आणि सेम प्रोसेस रिपीट करायची. तर हे बघा, ही सुद्धा बॅच मी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकी चिप्ससुद्धा तळून घेऊयात. आणि अशा पद्धतीने म्हणजे चिप्स न उकडता किंवा न वाळवता सुद्धा खूप छान कुरकुरीत होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि मुख्य म्हणजे हे चिप्स अगदी कमीत कमी वेळेमध्ये म्हणजे फक्त दहा मिनिटांमध्ये हे चिप्स तयार होतात. त्यामुळे मुलांनी जरी हट्ट केला आणि बाहेरून विकत आणून देण्यापेक्षा घरीसुद्धा हे फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.